जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. ओम शांती शांती.
अभ्यास करायचा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, जय महाराष्ट्र. सर्वजण कसे आहात? मजेत ना? तुम्हा सगळ्यांचं काय चाललंय? आणि डेलीचा आणि आवडता प्रश्न तुम्हा सर्वांचा की कसं काय चाललंय मंडळी?
पाणी दे अजून एक ग्लासभर. ते पाणी पी.
बरं चाललंय का?
पाणी पी जा. अर्धा ग्लास पी जा. हसायला हसायलाच पाहिजे.
आणि हसताय ना हसायलाच पाहिजे.
पाणी पी. मग असं कसं रडायला लागतं तुला?
काय पाहिजे?
पाणी पी म्हणलं जाऊन जरा. मग रडायला लागतं तुला? ला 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 ला. Tick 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 tick.
लाईव्हवर काय ते लर्न मोरमध्ये बघा म्हणताय ते.
ते एक गाईडलाईन्स असतं. आपण कमेंट्स बंद करू शकतो, हाईड करू शकतो, ओनली टॉप मेसेज घेऊ शकतो, या ऑल पण घेऊ शकतो. ऑल केलं, ऑल पण घेऊ शकतो. म्हणजे असं अदर असतं काहीतरी.
तर जय हरी मित्रांनो, नमस्कार सर्वांना. सर्वजण कसे आहात? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे असा नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न तुम्हा सर्वांसमोर घेऊन आलो मित्रांनो. तर तुम्हा सगळ्यांना काय वाटतंय? तुम्हा सगळ्यांचं काय म्हणणं आहे? तर मंडळी, कसे आहात सर्वजण?
पाणी.
तुम्हा सर्वांचं काय चाललंय? तुम्हा सगळ्यांचं काय चाललंय? डन टडान टडाडन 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 टडाडन. तर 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 नमस्कार मंडळी, सर्वजण कसे आहात आणि तुम्हा सर्वांचं काय चाललंय? तुमच्या सर्वांच्या चर्चा काय चालले? तर तुम्ही सर्वजण चर्चा करायच्या आहेत.
आणि
टन टडान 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 टडान. हम्म. हम्म. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती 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 शांती. तर मंडळी, सर्वजण कसे आहात? अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बोला कुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, सर्वजण कसे आहात आणि सर्वांचं कसं काय चाललंय? आणि ढंटडान टडान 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 टडान. चला, आता आपण दुसरा श्लोक घेऊया. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बोला कुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
उडाला उडाला पक्षी उडाला, उड्डाण मारुनी लंकेशी गेला. लंकेशी जाताना मनी विचार केला, देव मारुतीला नमस्कार माझा. बोला कुंडली गवरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अरे रावणा राजगंभीर केले, सीते सारखे रत्न चोरून नेले. सीते सारखे रत्न तुला पचेना, 14 चौघड्यांचे राज्य तुला घडेना. बोला कुंडली गवरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
मोर्या
हम्म? मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तया आठवितो महापुण्य राशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराची. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
त्यात अजून दोन एक
उडाला उडाला पक्षी उडाला, उड्डाण मारुनी लंकेशी गेला. लंकेशी जाताना मणी विचार केला, देव मारुतीला नमस्कार माझा. बोला कुंडली गवरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
मम्मी, नोटबुकमध्ये झालं मॅथ्सचं, आता वर्कबुकमध्ये करायचं.
ओ. तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे असा नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न तुम्हाला सर्वांसाठी मित्रांनो. तर सर्वांचं कसं काय चाललंय मंडळी? टटान टटन टटन. तर आज कोणी येत नाही असं वाटतंय मला. आता बराच वेळ झालेला आहे, जवळपास 10 मिनिट्स झालेले आहेत, कोणीच नाहीये.
Fail. You are fail झालीस. एक्झाम होती करेक्ट इथं एवढी एवढी पण तुला बी प्लस भेटते आणि फक्त हे ह्याला 5 मार्क्स आहेत ना, तुला 4 मार्क्स भेटणार. म्हणजे बी मार्क्स म्हणजे 4 मार्क्स, बी मार्क्स ना, बी प्लस म्हणजे तुला 4 मार्क्स भेटणार. 4 out of 4, 9 out of 5.
मला बी भेटेल. मला डी.
डी म्हणजे 0
डी म्हणजे पास नाही.
आणि सी, डी म्हणजे 0 आणि सी म्हणजे 1 मार्क.
हे बघ ना किती झाली.
बाबुरावजी नमस्कार, नमस्कार, नमस्कार. हाय दादा, कसे आहात? बऱ्याच दिवसानंतर आज तुमचं स्वागत आहे इकडे. बऱ्याच दिवसानंतर आला बाबुरावजी तुम्ही. कसं काय चाललंय? मजेत चाललंय ना? जेवण वगैरे झालं का?
बाबूरावजी बरेच दिवसानंतर आले, जरा बरं वाटलं मला देखील की भरपूर दिवसानंतर तुम्ही परत आलेला आहात. आणि बरेच जण रोज कोण ना कोणता नवनवीन येत असतात, बोलत असतात, गप्पा मारत असतात, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती विसर पडतो नाही असं नाही. तर असो, तर बऱ्याच दिवसानंतर बाबूरावजी आलेले आहेत. तर नमस्कार, जेवण झालं का तुमचं? बाकी कसं काय चाललंय वगैरे जरा थोडंसं सांगायचं आहे. जेवण वगैरे झालं का? जेवलात का? शेतीची कामं वगैरे कशी चाललीत वगैरे गावाला? आणि बाकी सगळ्यांना देखील नमस्कार. सर्वांना सांगेल की तुमच्या सर्वांचं कसं काय चाललंय ते देखील सर्वांनी सांगायचं आहे. आणि चर्चा ये ऐसी होने वाली है, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा और ओनली चाय पे चर्चा. तर असंच घमासान डेलीचं चालू राहणार आहे. तुम्ही सर्वजण येत राहा, गप्पा मारत राहा, कारण तुम्हा सर्वांशी गप्पा मारण्यासाठी मी येत असतो. वेळात वेळ काढून आल्यासारखा मी येत असतो डेलीचा. तर तुम्ही सर्वजण देखील येत चला. भले एक दोन शब्द बोललात तरी हरकत नाही आहे. आणि कामात असाल कुठे तर आपापल्या कामाला निघून जात जा, कारण कामधंदे महत्त्वाचे आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की कितीही काही झालं तरी काम हे पहिलं महत्त्वाचं आहे, कारण काम नसेल तर खूप प्रॉब्लेम होतात. तुमच्या लाईव्ह दररोज बघत होतो, पण तुमचा लाईव्ह येत नव्हता. नाही, जेवण झालं बघा, गहू पेरणी चालू आहे. Okay okay okay. Dislike बाबा नमस्कार तुम्हाला पण. हाय, कसे आहात तुम्ही? आणि बाबुरावजी म्हणताय तुमचा लाईव्ह दररोज बघत होतो, पण तुमचा लाईव्ह येत नव्हता. नाही, जेवण झालं बघ. ज्यांना कोणाला लाईव्ह आपला येत नसेल त्यांनी पहिलं तुम्ही ना चॅनल सबस्क्राईब केलाय का पहिला बघा, आणि जर केला असेल तर बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. बेल आयकॉन, कारण लाईव्ह ज्यावेळेला मी येणार वगैरे त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल तिकडे, त्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, कारण बेल आयकॉन जर नसेल तर तुम्हाला माहिती पडत नाही. मी रोज लाईव्हला येत असतो डेलीचा, पण काही जणांना म्हणजे त्याचा मेसेज वगैरे जात नाही, इंटिमेशन जात नाही वगैरे असं पण होतं. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की डिसलाईक बाबा काय म्हणतायत, 10% चार्जिंग. अरे बापरे, 10% चार्जिंग आहे फक्त. Okay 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 okay. मग पटापट पटापट बोलूया आपण. 10% चार्जिंग आहे म्हटल्यानंतर आपण आता मला वाटतं असं पटापट पटापट बोलावं लागेल, कारण खूप जास्त वेळ बोलायचं म्हटलं की तेवढं पटापट होणार नाहीये. तर कसे आहात, तुमचं काय चाललंय, जेवण वगैरे झालं का ते देखील सांगायचं आहे. बाबुरावजी म्हणतात जेवण झालेलं आहे आणि शांतता निवांत बसला असाल. मग शेतीची कामं वगैरे कशी चालली आहेत वगैरे, धावपळ असेल बरीचशी. आणि डिसलाईक बाबा तुमचं काय चाललंय, जेवण वगैरे झालं का?
एकदम मजेत आहे, एकदम मजेत चाललंय. आणि तुम्हाला सांगेल की थोडंसं इम्प्रूव्ह देखील करतोय थोडं थोडं. आता आज जरा बाहेर देखील जाण्याचा प्रयत्न वगैरे केला होता जरा थोडंसं काही आता ऑफिसला वगैरे पण थोड्या दिवसामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. येणाऱ्या म्हणतात ना की 5-6 तारखेला ऑफिस जॉईन करायचा विचार करतोय, कारण बरेच दिवस झाले, जवळपास 6 महिने होत आलेले आहेत की मी घरामध्ये आहे आणि खूप टेन्शनचं काम झालं. घरामधल्यांना देखील समजलं नाही की 6 महिने कसे गेले आणि मला देखील समजले नाही 6 महिने कसे गेले ते. शेतातली कामे संपत नाहीत. हो बरोबर आहे, शेतातली कामं तुमची कंटिन्यू चालू असणार, कारण शेतातली कामं काय संपत नाही, तुमचं घर आहे ते आणि डेलीचं काही ना काहीतरी काम असतं शेतातलं, बरोबर आहे. बाकी कसं काय चाललंय वगैरे? निवडणुकीची रणधुमाळी कुठेपर्यंत आली? तुमच्याकडे कोण आलं निवडून वगैरे? इलेक्शनचं कसं काय हवा वगैरे? बाकीच्या सगळ्या गोष्टी कशा काय चालल्यात वगैरे ते पण सांगायचं आहे. कामाचं वगैरे आता मध्ये तुम्ही म्हणत होता ड्युटीवर जातो येतो वगैरे, पण आता शेतीची कामं वगैरे आहेत बरीचशी, आता जाता की नाही जाता वगैरे ते देखील थोडं सांगायचं आहे की बाबा मी जातोय नाही जातोय वगैरे, कंटिन्यू घरीच आहात की कसं काय वगैरे. वडील एकटे असतात, त्यांना मदत करावी लागते. हो बरोबर बरोबर, हे बरोबर बोललात. वडिलांना नाही, बरोबर आहे, मदत करावी लागते, कारण शेताची कामं म्हटलं की एकतर कष्ट भरपूर आहे हो शेतीमध्ये, त्याच्यामुळे कष्टाची कामं म्हटलं की थोडंसं मेहनतही करावी लागते. अच्छा, 10 दिवस सुट्टीवरती आहात. Okay okay okay. म्हणजे 10 दिवसाची सुट्टी घेतली, आता 10 दिवसानंतर म्हणजे शेतीची कामं मग झाली कंप्लीट वगैरे थोडंसं की मग नंतर मग ड्युटीवरती जाणार परत. कॅटरस वगैरे, कॅटरचं कसं काय चाललंय वगैरे? <coughs> कॅटरसचं वगैरे कसं काय चाललंय वगैरे?
Mummy mummy.
अच्छा, राजकारणामध्ये लक्ष नाही. <laughs> नाही नाही, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, तुमचं गावचं जे काम आहे वगैरे ते करून घ्यायचं हो जाऊन. आता आता कोण निवडून आलंय बघायचं आणि त्यांच्याकडून काम वगैरे करून घ्यायचं. आपल्या जे काम आहे त्यासाठी बोलायचं, बघायचं. एक दोन चार जणांना कोणाला तर पकडायचे, त्यांना म्हणायचं चला आपण जाऊन येऊया. पहिले एकटं जायचं, एकटं जाऊन त्यांची अपॉइंटमेंट वगैरे घेऊन यायची, नंतर दोघा तिघांना कोणाला तरी घेऊन जायचं. ट्राय करत राहायचं या सगळ्या गोष्टी, कारण कसं असतं की Shivendra Singh Raje Bhosale Maharaj, okay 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 okay. Maharaj तुमच्याकडे निवडून आले आहेत म्हटल्यावर मग काही टेन्शनच नाहीये. तर त्यांना जाऊन थोडंसं भेटायचं वगैरे, बघायचं विचारून वगैरे, असा असा विषय आहे म्हणायचं, प्रलंबित आमच्या मागण्या आहेत, मी विषय फार मोठा आहे म्हणायचं, गावाकडे म्हणायचं रस्ता नाही आहे, लाईटीचा सगळा प्रॉब्लेम आहे, बाकी सगळं म्हणायचं एकदम आम्ही आता राहतोय वस्तीला, पण शेवटी प्रॉब्लेम तर आहेच आम्हा लोकांना. या सगळ्या गोष्टींवरती वगैरे पण चर्चा करत राहायची, बोलत राहायचं, बोलत राहायचं. बोलल्याशिवाय या सगळ्या गोष्टी क्लिअर होत नाही माहिती आहे का.
थोडंसं गोड बोलून घ्यायचं काम काढून वगैरे आपलं सगळं. पहिल्यांदा कसं एकटे जाऊन थोडंसं तिथं कोणाचा तर नंबर बिंबर घेऊन यायचं, नंतर मग गोड बोलून जाऊन दोघा चौघांना घेऊन जायचं वगैरे, बघायचं कोण गावातला पंच असेल त्याला म्हणायचं चल म्हणायचं, एखादी 90 देतो म्हणायचं, पण चल म्हणायचं, डोक्याला ताप नको. गोड बोलून घेऊन जायचं आणि काम करून टाकायचं. कारण हे शेवटी रस्त्याची याची त्याची येण्या जाण्याची, रात्रीची लाईटची याची त्याचे सगळे प्रॉब्लेम्स असतात तुमच्याकडे खूप. आणि एवढं तुम्ही म्हणताय की खूप त्रासाचं काम आहे सगळं. रात्रीचं तर माणूस येऊ जाऊ पण शकत नाही वगैरे, पावसाचे 4 महिने तर तो माणूस इकडचं तिकडे होऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये थोडंसं गोड बोलून घ्यायची कामं करून वगैरे, कारण ऑप्शन नसतो अशा गोष्टींना. सांगायचं की बाबा काहीतरी आम्हाला देखील हे करा म्हणून सपोर्ट करा जरा, आम्हाला देखील थोडासा सपोर्ट करा वगैरे म्हणून सांगायचं. नंतरचं नंतर बघू काय असेल ते.
माझे झालं.
थोडं घ्यायचं आपलं काम, आपलं जे काम आहे ते करून घ्यायचं त्यांच्याकडून. कारण शेवटी काय वेळ प्रसंगी आपल्याला आपल्याला गरज आहे अशी परिस्थिती आहे. त्यांना काय ते शेवटी निवडून येणार, ते त्यांचं ते परत 5 वर्ष सत्ता गाजवणार, परत पुढे जाऊन प्रॉब्लेम आपल्याला होतो त्या सगळ्या गोष्टींचा. किमान आता तुम्ही जाऊन बोललात वगैरे तर किमान पुढे तरी ते थोड्या दिवसांनी का होईना पण ते काम करतील वगैरे. थोडंसं जरा घ्यायचं गोड बोलून सगळी कामं जेवढं जमेल तेवढं साहेब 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 करून घ्यायची कामं करून, कारण ऑप्शन नसतो आपल्याकडे. आपण गरीब आहोत, आपल्या कसं होतं की आपल्यासारखी लोकं जाणार आणि मग काहीतरी वेडवाकडं बोलून कधी काम होणार नाही, तुम्हाला तर माहिती आहे. आपल्यासारख्याला गोड बोलूनच काम करून घ्यावं लागणार. नाही म्हणले तरी हरकत नाही म्हणायचं, पण किमान विषय कानावरती गेलेला असेल तर मग पुढे जाऊन तुमचा विषय थोडंसं ते लोक देखील म्हणतात ना की त्यांच्या बाकीच्या सर्व मुद्द्यांबरोबर ते विषय पुढे घेण्याचा प्रयत्न करणार वगैरे ते लोक. तर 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 कसं काय चाललंय वगैरे काय बाकीचं? बरेच जण येत आहेत जात आहेत, बऱ्याच जणांचे आज कामं असतील, बऱ्याच जणांचे काय कोण येतंय कोण नाही येत आहे, म्हणजे बरंचसं लाईव्ह चालू आहे तो त्यावेळेपासून कोण बोलतंय कोण थांबतायत, कोण म्हणतात ना की लाईव्ह चालू करून ठेवतात आणि नॉर्मलमध्ये बघत असतात, असंही होतं. तर आणि मी बऱ्याच वेळा तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की वरती दिसताना 0 किंवा 1 2 दिसतात, 3 दिसतात, कधी 10 दिसतात, कधी 5 दिसतात, पण आतमध्ये लोक भरपूर असतात आणि ते वरती का तेवढं काउंटडाऊन दाखवत नाही आपल्याला माहिती नाही आहे सगळं, कारण ते समजत नाही आपल्याला तेवढं. पण प्रॅक्टिकली ज्यावेळेला आपण लाईव्ह बंद करतो त्यावेळेला काही दाखवतात की बाबा किती जण होते लाईव्हला वगैरे, ते सगळं दाखवलं जातं.
आणि मला क्लासचे पण करायचे आणि झालं ना मला क्लास पण करायचे. आम्हाला बॉक्स
हो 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 हो.
मुख्यमंत्री पदाचा त्यांचा राजकीय विषय. तर तुम्हा सगळ्यांना सांगेन की तुमच्या सगळ्यांचं कसं काय चाललंय मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात, मजेत ना? आणि कंटिन्यू चर्चा करून करून मी पण म्हणतात ना की बोलत असतो बोलत असतो, पण मी आता थोडं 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 बोलतात ना की हलकं बोलण्याचा प्रयत्न करतोय, कारण जो कोणी येईल त्याच्याशी मोजकं बोलेन अशी परिस्थिती असते. आणि कधी कधी असंही होतं की येत नाही कोणी वगैरे लाईव्हला, कारण मग मी पण कंटाळतो आणि मग मी पण बंद करून टाकतो असं होतं. 10, 15, 20 मिनटं थांबतो, नंतर बंद करतो. कर ना, कर ना.
करते, आठवते.
असं केस वगैरे बघून.
माझं तर झालं, पण आता माझं मी हे पाहिजे त्याच्या मी सांगितलं, तिच्या मी तसंच सोडलं केलं. हे करणार किती येतो मी जास्त ते पण बरोबर. आणि सिलेंडर
कसली भाजी बनवली?
पप्पा बोलले तिकडे जा. आणि लाल वाला ताटान जरा विसरले मी.
रे.
लाल वाला आण. What happened? Hey boy. Hey boy. What happened? थोडेसे साडी बिडी घातली असते तर किती आले असते बरं. हे सगळे साडी घालणाऱ्या, ड्रेस घालणाऱ्यांवर लय फिदा असतं. बाया फक्त हॅलो हॅलो बायाने केलं की लय घुटमळत तिथे. मग हा हॅलो मग असे बोलतात. काय बोलतेस, बोल ना. हे अशी जनता आहे. आपल्या इकडची जनता वाकडी चालणारी असते. You know that?
चल, बंद करू.
Yes, okay.
25 मिनिटं झालं, बंद करू.
25.
हा, मग काय.
हा, ठीक आहे सर.
25 मिनिटं झाली का? बंद करतो ना, काय कोणच नाही 25 मिनिटं लोक.
ठीक आहे.
तर चलो, बाय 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 बाय. जय महाराष्ट्र मित्रांनो. कारण कोणी नाही आहे लाईव्हला तर हरकत नाही आहे. मी आता थांबतो इकडेच कारण.
सकाळीच घ्यायचं सकाळी.